राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका होण्याची चिन्ह आहेत, मात्र मुख्यमंत्री पदावरून Mahavikas Aghadi मध्ये वाद होण्याची शक्यता आहे, कारण Congress ने मुख्यमंत्री पदावरच दावा केलाय. बघूया एक रिपोर्ट. मुख्यमंत्री पदावर Congress चा दावा, राज्याचे पुढचे मुख्यमंत्री Nana Patole, Congress खासदाराचं विधान. राज्यात मुख्यमंत्री पदावर Congress ने दावा सांगितलाय. राज्याचे पुढचे मुख्यमंत्री Nana Patole असतील असं विधान Congress खासदार प्रशांत पडोळेंनी केलंय.
लेकिन कहते हैं जिनमें अकेले चलने का हौसला होता है उनके पीछे एक दिन काफिला होता है। अब वह दिन दूर नहीं जब mumbai से लेकर अहमदाबाद तक हर जगह तिरंगा छाया रहेगा और हमारे नाना भाऊ पटोले जी के नेतृत्व में Congress महाराष्ट्र की जनता के उम्मीद पर खरी उतरेंगी, बल्कि राज्य के अगले मुख्यमंत्री भी नाना भाऊ बनने जा रहे हैं।
लोकसभा निकालानंतर Congress च्या गोटात आनंदाचं वातावरण दिसतंय, कारण लोकसभा निकालात जनतेच्या कौलानुसार Congress मोठा भाऊ ठरलाय. राज्यात Congress पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या, त्यामुळेच प्रशांत पडोळेंसारखे Congress नेते मुख्यमंत्री पदावर Congress चा दावा करताना दिसतायत. Congress पदाधिकाऱ्यांनी याआधी सुद्धा भावी मुख्यमंत्री म्हणून नाना पटोलेंचे पोस्टर्स लावले होते. मात्र Mahavikas Aghadi च्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय तिन्ही पक्षांचं नेतृत्व मिळून घेतील अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाच्या अंबादास दानवेंनी दिली आहे.
Mahavikas Aghadi चे सर्व नेते नेतृत्व हे सक्षम नेतृत्व आहे. मग Uddhavji Thackeray साहेब असतील, Sharad Pawar साहेब असतील, राहुल गांधी साहेब असतील, मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, ही सगळी मंडळी अतिशय सक्षम मंडळी आहे आणि यांना या महाराष्ट्राचं हित माहीत आहे, या देशाचं हित माहीत आहे आणि ते साध्य करणारं नेतृत्व ज्याच्यात कर्तृत्व आहे, हे नेतृत्व आहे त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तर फार त्याच्यावर निवडणुकीच्या आधी चर्चा करण्याची आवश्यकता नाही असं मला तरी वाटतं.
प्रशांत पडोळेंच्या रूपाने भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात पंचवीस वर्षांपासून Congress चा उमेदवार निवडून आला होता. नाना पटोलेंनीच प्रशांत पडोळेंना तिकीट दिलं होतं. नवखा उमेदवार असा उल्लेख करत त्यांच्यावर टीकाही झाली होती. मात्र नाना पटोलेंनी पडोळेंना विजयी करण्याचा चंग बांधला आणि पडोळेंनी भंडारा गोंदियाचा गड जिंकला सुद्धा. Congress ने लोकसभा निकालातही ठाकरे गट आणि राष्ट्रवादीपेक्षा जास्त जागा जिंकल्या, त्यामुळे नाना पटोलेंचं राजकीय वजनही वाढलंय. त्यामुळेच Congress कडून मुख्यमंत्री पदावर दावा सांगितला जातोय. प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास, गोंदिया.
Zee चोवीस तास.